नाटकं करू नको इथं.
तुम्ही बोलायचं नाही का? हा.
बुक्कीच तुझं इकडे.
पाडावर बुकीत. बायको तिथं तावलं, मला तावायचं नाही तुम्हाला.
मग आम्ही बोललो का तुला?
नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
नमस्कार.
आता म्हणचाल कानातलं नाही, गळ्यातलं नाही. गळ्यातलं आहे बरं का, डुप्लिकेट आहे. तर काय झालं, अजून अजून कांचा व्हिडिओ केला, उद्यासाठी व्हिडिओ पोरांचा करून ठेवलाय बघा.
तर उद्याच्याला आपल्या गावठी पूनमची अनुजा, गावठी पूनमची अनुजा या चॅनलवरती वेड्याबाईचा व्हिडिओ येणार आहे.
उद्याचं तर व्हिडिओ लय भारी आहे. येड्याबाईचं सॉंग घेतलं, वडापाव इसकून खाल्लंय सगळं बघा आता त्या व्हिडिओ मध्ये येणार आहे बघा.
इमोशनल व्हिडिओ आहे जरा, पण नक्की आवर्जून बघा.
आणि लय छान व्हिडिओ केलाय बघा. आणि त्यासाठी मेहनत पण लय घेतली.
मेहनत
तर अवश्य जाऊन ती व्हिडिओ गावठी पूनमच्या अनुजा चॅनलला जाऊन बघा.
अर्धा तास आम्ही घालवलाय बघा.
हा.
वडापाव आणलं तर गावातनं जाऊन.
सगळी कामं बघत बघत बघायचं म्हणल्यानंतर त्रास आहे. तरी आज मसाला बंद होता बघा करायचा. आज जरा उघडलंय म्हणलं जरा उघड द्यावा, जरा सरपण फिरपण आणून ठेवावा.
मग काय.
आता इथून पुढं आता आम्ही सरपण आणणार अंधार पडेपर्यंत.
मग काय.
आता दोघे बी जाणार, सरपण घेऊन येणार.
साडी तर कशी घातली?
नवी साडी आहे ह्याच्यातली, पण ही जी जुन्यासारखा कलर आहे ती घातलाय. अशी घातली.
तर तुम्हाला आमचं भूताचं कंटेंट आवडतंय का? तुम्ही कमेंट करून सांगा.
भूताचं आवडतंय का, उद्याच्याला येड्याबाईचं कंटेंट आवडतंय, कुठलं आवडतंय सांगा. मग आम्हाला शक्य तर तेवढी दोनच कंटेंट आहे ते, आम्हाला दुसरं काय कंटेंट शक्य नाही बरं का. आणि कॉमेडी बनवायला, कॉमेडी तर बनवतो आम्ही, छोटी शॉर्ट कॉमेडी ही तुम्हाला अधूनमधून बघायला गावठी पूनम, गावठी निलेश पूनम ह्या चॅनलवर तुम्हाला भेटेलच.
कारण काम बघत बघत
पण पोरांच्या चॅनलवर कोणतं कंटेंट तुम्हाला बघायला आवडतं कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि महत्वाचं म्हणजे अनुच अनु आमची कशी बोलती ही तुम्ही नक्की कमेंट करून सांगा बघा.
हा.
अनुचं बोलणं भाषण कसं आहे ही
आमच्या अनु लय भारी बोलते, सगळ्यात भारी आमच्या अनुचं बोलणं आवडतं सगळ्यांना.
<laughs> अनु लय भारी बोलते बघा.
हा.
अनु म्हणजे ती भेद भेद नाही बरं का. तुम्ही म्हणता अनुला भीती घालवता हे करत जावा.
देतंय धर करून.
ह अनु भेट नाही, पर ती अनुला सांगितलं ना, मी सांगत असतो तिला, अनु आता रडल्यागत करायचं आहे, आता भेल्यागत करायचं आहे, मग ती तसं भेल्यागत करतं. नाही, इतकी लहान आहे पण ती ऍक्टिंग चांगली बघून बघून चांगली शिकायला लागली आहे बघा.
ऍक्टिंग म्हणजे ऍक्टिंग मध्ये नुसतं सुपरहिटच आहे दिवस.
आता तर तुम्हाला सांगतो, मी वडापाव आणा गावात नेलं, दीदीला पण येताना घेऊन आलो, तर मला म्हणती आता मम्मी आपली इडी बाय होणार आहे, भूत नाही आज होयाच. मग मी काय म्हणू मम्मीला, असं विचारते ती मला. म्हणजे इतकं नॉलेज आहे बघा तिला, छोटी आहे पर एकदम भारी बोलते. तर अनुचं व्हिडिओ तुम्हाला कसं वाटतं तर नक्की सांगा.
कमेंट मध्ये नक्की सांगताच तुम्ही सगळेजण बघता तेवढे. पण अजून बी अनुच आमच्या कसं वाटतंय बोलणं बिलणं, आम्हाला तर आवडतंच, पण तुम्हाला बी आवडतंय, भारी वाटतं बरं का. आणि ह्याच्यासाठी वेळ महत्वाचा आहे, वेळ लय लागतो बरं का ह्याच्यासाठी. आणि त्यामुळं आज काय केलं माहितीये का, उद्याचा पण व्हिडिओ आजच करून ठेवला. आणि उद्याच्याला म्हणजे मला मसाला हे भाजायचा आहे, उद्या लय काम आहे.
फिरायला आता नाही नाही, उद्या फिरायला जायचं असेल. उठ उठ तिथनं, पायऱ्यातनं उठ, पण मी उठ.
बघितलं का?
उठ पायरीवरून.
का हात लावायचं तुझं कानात?
माणसाला जायला नाही का कुठं वाटाय जाऊ इथं?
तिकडून वाट आहे की जा की पडायला.
ही काय आहे? ही वाट नाही,
हा, आता बाजूला सरताय या.
मग जातेच ना आता.
ही वाट नाही तर का
हा
नाही नाही, लाज
जागी तिकडून
जा आता,
नसली बाजूला सरताय का?
नाही, जागे कडून.
मग जा की आता, लाजा काढती आज.
हा, नाही नाही, दोघांनी बी उठायचं आता.
तुला सांग, तुला
आता दोघांनी बी उठायचं.
नाही उठतच नाही आता.
तुला नीट
हा
हा हा, मग इज्जतीतच बोलते,
इज्जतीत नीट बोलायचं बरं का.
हा
तू
दोघांनी पाडीव बसायचं नाही.
कष्ट आम्ही केलं इथं आम्हाला उठवायला आणि हाकलायला
हा, कष्ट
आमच्या आमच्या
आलीच काय ढकलायला.
केलं काय? उपकार केले काय माझ्या होता?
हा उपकारच केले
आमच्या असा काय संबंध नाही.
हा, माझ्या नवऱ्यानं कष्ट करून दिलं नाही काय फळ?
तुझ्यावर, उपकारच केले ते. तुझ्या नवऱ्यानं काय केलं नाही?
हा, कसा
शांत बस, कसा दडवू नको, टक्को टक्को दुखतंय
नवरा नवरा नवरा
तोडू नको.
आधी, शांत बस.
नाचवती सारखी
अगो बाया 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 बाया, मरायला लागली वाटतंय, कसा तोडू
सारखी नवरा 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 करते.
तू नाटक करू नको इथं, बुकीच तुझी करीन.
नको. तुम्ही बोलाय नाही तर. हा, पाड्यावर बुकेत बायको तिथं तावलं, मला तावाय नाही
तू तावली काय
मग आम्ही
तुम्हाला सांगते या.
मला ढकलून द्याय तुझा काय
बोललो का तुला?
हा,
संबंध आहे का? हा बसलेल्या माणसाला ढकलून देते.
टेन्शन देते.
बसले ना तर नाही बसले तुझ्या पायरीवर. तुला काय का तुझ्या कार
तिच्या नादाला लागू नको, तिच्या नादाला लागू नको, बोंबलू दे.
माझंच आहे सगळं,
सगळं तुझं काय?
हा बोंबलू दे, ए बोंबलू नको तिचं.
माझंच आहे.
अगं कष्ट केलं नाही तर
तुझं कसं नाक
अगं डोकं
फिरत होती मागं
नाक आहे करता तिचं असतंय मग आपलं नाही का करून एवढं?
डोकं दुखतंय, शांत बस. हा मरुदी, बोंबलू दे.
हा काय संबंध आहे म्हणती डायरेक्ट ती.
आपल्या पण शांत बसाय. बोंबलू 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 जाते या भूताची.
नाही नाही, येडीच आहे मी.
आम्ही आम्ही भूताच सांग तर करतो, बरं तू खरी आवलादीनच भूत आहेस तू इथं.
बोंबलून बोंबलून जायला. आवा भूताचं सांग कर चाल, येड्यात सांग कर चाल.
हा अगं तू भूताच्या वरची आहेस.
एवढंच राहिलंय आता तुझं,
हा तुला
तिला बघवत नाही मेन म्हणजे,
एवढंच राहिलंय आता.
अगं तुला बघवन आमचं.
तिला बघवत नाही आपलं मेन म्हणजे.
हा
हा
नाही नाही, बघवायला काय पैसे कमवून आणून घालते ना का मला म्हणून बघवला.
बघवन आमचं.
आणि तुला काय घालू मी? माझा काय संबंध आहे तुला घालायचा?
आणि माझी लेकरं घ्यायची नाही तो.
ए मरू तकडं.
घ्यायची नाही ती म्हणजे ती येते ती मागा माग.
हा हिडी होते.
ए
हा
ए उद्यापासून राहिली
ए उद्यापासून पोरांनी यायचं ना आमच्या संग.
हा,
सांग समोर सांग लेकरास आता, सांग तुझ्या भाषेत.
काय सांग तुझ्या पोरासनी, सांग पोरासनी तुझ्या.
बोलवून घेत नाही पोरासनी.
आम्ही बोलवून घेत नाही, त्यांची ती
नाही नाही
हा, अरे
मनाने येते ती.
पोरानो,
कोणाला ढकलून लावलं म्हणायला मी
मनाने येते ते.
तुम्ही व्हिडिओ येणार का कसं करणार? हा मी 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 तुम्हाला बोलतो का तुम्ही मला येताय सांगा.
नका म्हणून सांगा, येणार का इचरू नका.
हा हा आम्ही येतो, ते आईला सांग.
नाही येऊ नको बाया उद्यापासून. तुझा हात जोडून पाया पडते, कोपऱ्यापासून पडते मी, दंडवत घालते तुझ्याबद्दल.
उद्यापासून येऊ नका, आमच्या आम्ही करतो बायानो. हा
पण नको बाया, तुमच्यामुळे ही बाई तुझी आई भांडाय उठली. उद्या इथनं टकूर दोंडा घाल, माझी पोरं तुम्हीच नेली म्हणून
मग घालणारच आहे.
घालणारच. तुझ्या बाच खाल्ले का घालायला?
हा, माझ्या बाचं नाव काढलाच.
घालणारच.
तुझ्या काढलं का तुझ्या बाचं म्या?
हा मग काय खाय घातलंय का तू?
हा, खाय घातलंय का तो?
खाय घातलंयच का?
खाय घातलं का नाही पोरासनी मग?
खाय घातलं का? मस्त खायचं ती विचारत त्याचं सफरचंद देते का नाही खायला म्हणून तुला सांगूनच द्यायचंय सगळं.
होय, देते का नाही तो पोरासनी घालते का? तू देता का त्यांनी काय
हा
अग नुसती पोरं पोरं करते, आजारी
बघा आले काय? हा,
आतल्या गाठीची असताना ते
पडल्यावर तोंड इचकून घरात बसतेस की.
तोंड इचकायला माझे सगळे घेतले की प्रॉपर्टी
हा
नव
का तुझी प्रॉपर्टी नेली?
तुझी. हा, गाडी घेतली माझी.
दोन रोज दवाखान्याचं नाटक करून नवऱ्या संग ती पोरं कुणाच्या जीवावर सोडते तिथं.
हा मग ते तर आम्हीच सांभाळत होतो की हा
आ आम्हीच खाया पिऊ देत होतो की.
काय कधी सांभाळलेली?
काच कधी सांभाळली?
हा, कधी सांभाळलेली मग बाया?
आम्ही असं म्हणलो नाही माझ्या पोरासने घेऊ नको, माझ्या पोरासने हात लावू नको कधी, कधीच म्हणलो नाही आम्ही.
हा, नाही नाही म्हणली नाही, कारण सांभाळत होती ऐकतेच म्हणून कशाला म्हणते याच
हा सांभाळत होती जायची
ऐकतं मागून निघत होतं.
करून खाया घालून लय बा ह्यांचं उपारच्या टांगड्या केल्या ह्यांनी. कुशाल माणूस बसला तिथं धक्का इथं काय काम असेल चालेल मग तिथनं सुटले ना वाट जा.
मी आता तुम्ही दोघं उठल्याशिवाय जातच नाही.
नको जाऊ, बस घरात दार लावून.
हा, दार लावून कशाला तिकडं तिकडं काय करून तुला काय घेणं देणं या?
तुला काय काम आहे? घरात बसायचं, झोपा काढायच्या, इडानं मला घरातच जायच की.
हा, तू गटर खाजून आली ना का?
हा, मी गटर खांदून येईल, नाही तर काय ताली टाकून येईल.
हा.
रान दिलंस ना वाटून.
जाऊ ते, त्यांच्या नादाला लागाय नाही.
रान वाटून दिलंस म्हणून गटर टाकतीन, ताली टाकतील.
का बरं वाटून देईल मी आता?
आम्हीच तुला देत नाही हा.
हा, मीच
तिला वाटून द्यायचं, तिचा संबंधच काय आहे इथं?
आम्हीच तुला देत नाही.
आम्हीच देत नाही.
आम्हीच तुला देत नाही.
खा, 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 खा करायचं नाही, बस.
नवरा येडा झालाय आता सही म्हणून.
करायचं तर निघून जायचं, तुला बघवत नाही तर.
नवरा आता सही दी म्हणून येडा झाला या. गोंडा घोळून माझ्या मागे येतो या.
तुम्ही कसं गोंडा घोळताय?
हा, गोंडा घोळून.
माझ्या नावावर कर म्हणून.
ए,
ए, काय केलं तरी आम्हीच देणार, पैसे आम्ही दिलेत आहे. पैसे आम्ही दिलेत आहे.
तू गाडी जरी नाही दिली आम्हाला, हा, तरी पैसा म्या भरला, त्यामुळे तुला गाडी चालवाय तुझ्या नवऱ्याला नव कुणालाच येत नाही.
अहो, गाडी येत नाही तर तुमचे नखरं चालू आहेत.
हा. मला प्लॅनिंग कळलं नाही. अगं, मला प्लॅनिंग कळलं सगळं तुझं.
मला बी तुमचं प्लॅनिंग कळलं.
हा,
हिनंच नवऱ्याला फितवून फुगवून लावलं या सकाळच्या पाऱ्यात.
हा.
नवऱ्याला.
हा.
बोंबली अशी.
गाडी नाव करून घ्या म्हणते.
आम्हाला रोज 50 अशी आडवी येते ती बोंबालणारी.
तन तन करत तावत मी काय दोघाच लागले, मी मधीच येत नाही तुला बोलाय.
हा.
येत नाही.
तुला येतं का मध्ये मध्ये शेंडा हाणायला?
आम्ही लोकांच्या मध्ये
शेंडा हाणाय तुला येते तर.
अगं, मला येतंय तेवढं तर.
तेवढंच येतंय तुला.
मला काय मला काय आलं?
तुला दुसरं काय येतच नाही. आलंच नाही काय तुला.
हा.
भांडायला आणि तंडायला आणि उपारट बोलायला आणि अंगावर तावायला. टाक तिच्या जीवावर तावायला एवढंच येतंय.
बरं, चल, आपल्या आपण घरात जाऊन बसू, चल.
काय गरज नाही, मी उठत बिटत नसते इथं.
नाही, आपण हिडो, आपला आपला हिडो.
हा, हा. हा. तुला ऐकून का लागली का?
हिडो कर आपला आपला. हा, आपला आपला हिडो.
बायको ऐकते.
आम्ही असल्या कालव्याला थुंकत नाही. हा, असल्या कालव्याला थुंकत नाही आम्ही. इकडे हॉलमध्ये आपल्या आपल्या असल्या कालव्याला आम्ही थुंकत नाही. हा.
तुझ्या आम्ही पसरायला आवडत नाही. हा.
कालव्याला थुंकत नाही आपण. काय असल्या कालव्याला करायचं?
कुशाला टुकरं खाल्लं या. माणूस बसलं तरी हिला बघवना, उठलं तरी बघवना. ती घर नाव करायसाठी यांनी धिंगाणा लावलाय मुद्दाम.
तिला बघवना झालाय.
मुद्दाम धिंगाणा लावलाय.
तिला काय झालंय, बघवना झालंय. आपण चांगलं आपलं चांगलं चाललंय, ती बघवना झालंय.
सरपान घेऊन येऊया आपण, चला.
आपण तिच्या ईर्षीव सगळं हे करतो.
वाटाला बी बघायला हे करून खाय खाय घालून टाकलेली आम्हाला.
आणि हिनं कधी घातलंय आपल्याला खायला? हा?
हिच्यात लेकरा बाळासनी, हिच्या नवऱ्यासनी आम्ही घातलं, तेव्हा चांगलं शेण फेडायला लागली. माझी लेकरं घ्यायची नाही, ती माझं ह्याव करायची नाही.
अरे हिची लेकर रडत मागे येते ती. तवा लेकरासनी आतनं
घरात जाऊन बसते दार लावून.
बाबा, बाबा खायला देत असेल, बाबा खायला देतोय, जा म्हणून लावत असेल. आणि हा?
आता वडापाव दिला सगळ्या लेकरासनी खायला.
लय अगं लय बाय ही आहे या.
आणि व्हिडिओ मध्ये घेऊन आमचं काय नडतंय बाया? नाही ना, नाही. तुम्हाला बी सांगते, पोरासनी घ्यायचं नाही व्हिडिओ मध्ये, तुम्हाला सांगते आता.
मी घेत नाही, पण पोर रडत माझ्या मागे येते.
नको, तुमच्या पाया पडतो म्हणायचं, तुम्ही जावा म्हणायचं.
लहान लेकरं देवासारखी असतील म्हणून आपण त्या पोरांना काय बोलत
अहो, पण हे आई बाबा आपल्याला काय नाही तर तोंड दाखवाय जागा ठेवा, काही वळते या.
जाऊ दे. आई बापासाठी त्या पोरांचा कशाला आपण हात लावायचा या? बोंबलू तशीच बोंबालं तर.
बोंबलं ते नाही बा, बघवत नाही, टकोर दुखतंय माझा असला विचार करून करून.
बरं, जाऊ, चल जा.
जरा ना आम्ही चला ते.
चल मग.